नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. जालन्यातील आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये अजूनही युतीबाबत कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाहीये. युती झाली नाही तर भाजपचा टांगा पलटा तर भाजपचा टांगा पलटी घोडे फरार होईल असा इशारा शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी भाजपला दिलाय. खोतकर म्हणालेत की महापालिकेसाठी युतीचा प्रस्ताव भाजपकडे आधीच पाठवलाय, पण त्यांच्याकडनं अजूनही प्रतिसाद मिळालेला नाहीये. त्यामुळे शिवसेना स्वबळावर निवडणुकीस तयार असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
ताकद वाढलेली आहे, पण महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अजूनही युतीबाबत काहीही निर्णय झालेला नाही. यदा कदाचित असा निर्णय झाला नाही तर शिवसेना स्वबळावर निवडणूक लढू शकते का?
शंभर टक्के. आम्ही तसं आंदोलन थोडी सोडणार आहे कोणाला. आम्ही आमचे सोपस्कार केले, आम्ही त्यांना महिनाभर अगोदरच त्यांना पत्र दिलं आणि पत्राची वाट बघतोय. त्यांना बोललोय आम्ही जाऊन, युती करा युती करा. त्यांच्या मनातच नसेल तर आम्ही तरी काय करणार आहे? मग होईल काय टांगापलटी घोडेफरार. आम्हाला आमच्यात बी आहे ना ताकद, असं थोडीच आहे.
आता वाढलेल्या ताकदीचा पूर्ण फायदा घेणार महानगरपालिका.
शंभर टक्के ही ताकद आमची जागा बनणार, महापौर आमचा बसणार हंड्रेड पर्सेंट. ती नगरपालिकेमध्ये जरी इच्छी नसली तरी माननीय बबनराव लोणीकरच्या आधिपत्याखालची ती नगरपालिका आहे, तिथं त्यांचंच प्राबल्य आहे. भोकरदनमध्ये कधीच भारतीय जनता पक्ष शिवसेनेला सत्ता मिळाली नाही, ते तिथं काँग्रेसचं प्राबल्य आहे. आणि अंबडमध्ये आता नारायण कुचे प्रयत्न करतात, आम्ही प्रयत्न करतो, युती व्हावी अशी इच्छा आहे. माननीय शिवाजीराव चौथे आम्ही सर्व मिळून बसून प्रयत्न करून बघू, नाही झाला तर मग स्वतंत्र आहे स्वतः लढू.
झेडपी निवडणुकीत असं जर असं जर
नाही आता बघा, आमचा तर प्रयत्न आहे, आम्हाला पक्ष नेतृत्वाचा पूर्णपणे सांगणं आहे की युती पहिल्या युतीचा प्रस्ताव घेऊन जा, बसा, चर्चा करा. आता त्यांनाच मान्य नसेल तर आम्ही आणि पक्ष नेतृत्व तरी काय करू शकतो?
मग तुम्ही तयार मैदानात.
हा, अर्थातच मी सांगितलं ना टांगापलटी.